जीवी अंबरे तेवी विश्व स्फूर्ती स्फुरे स्फूर्तीची हे. विश्व स्फूर्ती स्फुरे, विश्व आहे त्याला स्फूर्ती म्हणतात. नंतर स्फूर्तीची हे मुक्ताबाईचा बोध आहे आणि चांगदेव महाराजाची मुक्ती आहे. म्हणजे मुक्त कोणी केलं? मुक्ताबाईनं.
मुक्ताबाईनं चांगदेव महाराज.
कुणाला? चांगदेव. मुक्ताबाई केवढी होती आणि ते केवढे होते? चौदाशे वर्षाचे. मुक्ताबाई छोटीशी आणि ती त्यांना म्हणते कोरा चांग्या. चांगले म्हणत नाही, माऊली हसले. म्हणजे हो रे दादा, कोराच्या कोरात राहिला एवढा मोठा वयाचा, बाकी सगळं होतं, ते लहान नव्हते. चौदाशे वर्षाचा योग त्यांना साधला होता, पण तेवढा योग सुद्धा कसा कमी ज्ञानापुढे हे दाखवण्यासाठी त्यांना पासष्ट वया द्यावं लागल्या. कुणाला? माऊलीला, मुक्ताबाईला. त्या ओवीतली आपण घ्यायलो पंधरावी ओवी, ती ऐका. घडयेचे नि आकारे प्रकाश जेवी अंबरे. घड्याच्या आकाराने, घडी म्हणजे कपड्याची घडी, हा घडी म्हणजे घड्याळ नाही, घड्याच्या आकाराने वस्त्र प्रकाशित होते. आपण घडी केली, धोतर असो, साडी असो, टावेल असो, शर्ट असो, पण सगळ्यामध्ये तंतूच आहे, नाव भिन्न आहे, सगळ्यात तंतू आहे. पण ज्याला तंतू कळाले ते वस्त्राचे नाव गेलं, आणि ज्याला वस्त्र कळाले त्याचा तंतू भाव. किती सूक्ष्म बोलते. सगळ्यामध्ये काय आहे? तंतू. सगळ्यामध्ये काय?
परमात्मा.
परमात्मा. काय सुंदर विवेचन आहे. सगळे वस्त्रच आहेत, फक्त नाव वेगळे आहेत. कोणतं टी शर्ट, कोणतं बुशर्ट, कोणता तुमचं ते काय पंजाबी, मला येत नाही बाबा नाव ते, सहा वार नऊ वार गाऊन, गाऊन राहिलं गाऊन मग, पण सगळ्यामध्ये तंतूच आहेत.
तंतूचे
पण ज्याला तंतू कळाले ते नाना नाव गळालं, पण ज्याला नाना नाव कळाले त्याचे तंतू गळाले. नाव कळाले, तंतू तसे आपलं भगवंतच बाजूला गेला.
कळले गळाले.
नाना आकार, बुद्धीत विकार, तू तर निराकार, पण झाला जगत रूपाने साकार. काय अवघड आहे बाबा. आता ऐका, घड्याच्या आकाराने वस्त्र प्रकाशन होते, त्याप्रमाणे विश्वाच्या स्फूर्तीने स्फुरूपभूत स्फूर्ती प्रकाशित होते विश्वाच्या स्फूर्तीने. स्फूर्ती म्हणजे कळणं, त्याची सत्ता. विश्वाच्या स्फूर्तीने स्फूर्ती प्रकाशित होते. आता कशी होते ते बघू का. हा विषय कोणाचा आहे? गुरुजींची भाषा आहे ही सगळी लिहिलेली. घडीच्या आकाराने वस्त्र प्रकाश झाले आहे, तसे या विश्वाच्या रूपाने स्फूर्ती स्फुरली आहे, स्फूर्तीच स्फुरण झाली. या ओवीत आरंभवाद किंवा परिणामवाद जमत नाही. या ओवीत आरंभ हा कारण वस्त्राचा घडीचा आकार प्राप्त झाला तरी वस्त्राचे काही बिघडले नाही. वस्त्राचा घडी आकार घडी आकाराला घडी झाली, वस्त्र बिघडलं का? नाही. वस्त्राची घडी केली, वस्त्रामध्ये बिघाड झाला नाही. वस्त्राची घडी केली तरी वस्त्रच घ वस्त्रच, आणि घडी उघडली तरी वस्त्रच. जगत बघितलं तरी ब्रह्मच, आणि जगताचं बाद झाला तरी ब्रह्मच, आणि जगात बी ब्रह्म. मी पण ही अनुभूती असावी, हा निश्चय असावा, हा बुद्धीत ज्ञानाचा प्रकाश असावा, ज्ञानाचा विकास असावा, आणि जगताचा बाद व्हावा आणि त्या ईश्वराचा साक्षात्कार व्हावा. त्याला जीवन जगणं म्हणतात. भौतिक पदार्थ, भौतिक सामुग्री किती किती भोगणार भोग. जेव्हा अंतर्ना उडता येत नाही कॉटवरून, तर ते समोर पैसा आहे, संतती संपत्ती काही कामाची नसते. काय उपयोग होतो त्याचा? तुम्हाला तर सोडून दे का संपत्ती? देते का हातात मुक्ती? नाही. पण ती दान दिल्यावर मुक्ती आपल्याकडे येते. ती संपत्ती दान दिल्यावर लक्ष्मी, ज्ञान लक्ष्मी तुमच्यामध्ये येते. कळालं की नाही? आता ऐका, वस्त्राची घडी केली, उघडली वस्त्र, तसे या विश्वामध्ये केवळ स्फूर्तीच आहे, म्हणजे जाणीव स्फूर्तीचे, सारखं कळणंच आहे. न कळणं कधी समय दिसती कळती, फोन दिसतो, ते ज्ञानेश्वरी कळायली, न कळणं कधी सांगा? वस्तू आली की कळते समोर. आणि कळणं म्हणजे ज्ञान, ज्ञान म्हणजे आत्मा, आत्मा म्हणजे सुख, आणि सुख म्हणजे व्यापक रूप.
कशी संगती लागते. अरे तू ज्याला जगत म्हणतोस तो परमात्म्याची स्फूर्ती ही सगळी. स्फूर्ती म्हणजे ज्ञान. बघा आलं का नाही पुढे, मी आधीच बोलले होते, बोलले होते ना कळणं. मी काय वाचलं नाही बरं का, माझ्याकडे पासष्टी बी नाही बरी सध्या. तुम्हाला कडे यायचं म्हणून त्या वस्त्राला घालून ठेवली, पण आणली नाही, विसरली. एवढ्या बॅगमध्ये कोंबल्या साड्या काय किती टाकल्या मलाच कळालं नाही. आता बघायला म्हणलं माय जायचे. म्हणजे ज्ञान. क्षणिक विज्ञानवादी बुद्ध स्फूर्ती म्हणजे बुद्धी असा अर्थ करतात. आपल्यामध्ये हे वाद असतो ना, सगळ्यांचे वाद आहेत. क्षणिक म्हणजे बुद्धी, जगत कसं मानलं त्यांना क्षणिक मानलं. मग ते म्हणला क्षणभर बुद्धी आत्मा आहे, पुन्हा नष्ट होती. ते म्हणा मग जर नष्ट होती तर माईच्या मांडीवरचा मी पण एवढा मोठा राहिलो, मी कसं राहिलो नाही, नष्ट केलं नाही. क्षणिक आत्मा मानला ना तू, मग नष्ट व्हावा. मी तर आईच्या पोटात होतो, मांडीवर होतो, आता बी आहे. तुझं म्हणणं खंडित. म्हणजे क्षणिक विज्ञानवादी त्या बुद्धीला काय म्हणतात? आत्मा म्हणतात, आणि तिचं स्वरूप क्षणिक मानतात. काही बोलतात काही म्हणतात, पण आपल्याला घट्ट करतात. ठीक आहे, आता ऐका. क्षणिक विज्ञानवादी बुद्धी स्फूर्ती म्हणजे बुद्धी असा अर्थ करतात. नैयायिका स्फूर्ती हा गुण मानलेला आहे. वेदांत शास्त्रात स्फूर्ती गुण नाही, बुद्धी नाही, परमात्म्याचे स्वरूप आहे. स्फूर्ती काय आहे? गुण नाही, बुद्धी नाही, परमात्म्याचं एक स्वरूप आहे. जाणणं, कळणं, ज्ञान, त्याचंच एक रूप आहे, त्याचं नाव स्फूर्ती. तुम्हाला म्हणते ना स्फुरण कसं येतं, लागला का विषय? स्फुरण ऑटोमॅटिक येतो. किती आलं सिद्धपीठात कोणता ग्रंथ घेतला का हातात, काय वाचलं? चितजडवादी, कुणाचं चितजड नाही आहे का आत्मा जड मानला, कोणी बुद्धी मानला, कोणी क्षणिक मानला. आता चितजडवादी त्यांचं मत काय आहे? सांख्यानं वेगळाच आत्मा मानला, योगानं वेगळाच आत्मा मानला, आणि वेदांतानं आत्म्याचा रूप माझंच मानलं, सगळं आत्माच आहे असं वेदांती म्हणतात. ते जड पुढे म्हणत नाही. आता ऐका, वेदांती तिघे वर्णन करू शकतात. सच्चित रूप आत्मा मानून विषात आनंद मानणाऱ्या सांख्याचे खंडन योगी आणि वेदांती दोघे करतात. कोण करतात? विषात आनंद मानणाऱ्याचे योगी आणि वेदांती करतात. कारण योग्याला विषय लागत नाही, सुख मिळतं. आली काही खाली? पण नाना आत्मे मानणाऱ्याचा योग्याने खंडन केलं. आता दुसरी रोज रीत, तुम्हाला दोघं एकत्र होऊन जगताचं रूप. माया आणि ब्रह्माच्या संबंधानं हा काय दिसतंय? जगात. मग दोघांचं कुणाचं काय आणि कुणाचं काय? भगवंताचे तीन पद आहेत, सच्चित आनंद. मायेचे दोन पद आहेत, नाम आणि रूप. दोघं एकत्र झाले की जगत रूप. बरोबर आहे? हे पाच काय आले एकत्र, मग काय झालं जगत. हे तुम्हाला ऐकायची सवय पडली सोपी आणि भाषा प्रक्रिया नाही. आनंद हे तीन भगवंताचे स्वरूप आहेत, स्वरूपाचे, आणि नामरूप मायेचं, आणि सगळं मिळून दर्शक जगताचं. आता ऐका, नामरूप कुणाचं आहे? मायेचं. माया कशी आहे? खोटी आहे. ब्रह्म कसं आहे? खरं आहे. म्हणजे खरं आणि खोटं ज्याला ओळखायला येतं त्याचं अविद्येचं नातं संपून जातं. बरोबर आहे? जेव्हा जेव्हा आकार वृत्ती का आकाराला धारण करते, ठीक आहे, जगत म्हणजे आकार, देह म्हणजे आकार, ईश्वर म्हणजे पण आकार. त्याला काऊन सोडायचं? त्याला बी आकार आहे की नाही का धारण केला, पण त्यांचा जरा उपाधी वेगळी, शुद्ध आहे, वासना नाही, इच्छा नाही, ते बद्ध नाही. आपण सगळं आहे, कारण आपली अविद्या आहे ना आणि त्यांची माया आहे ना. दोन्ही फरक सांगू, माया आणि अविद्या कसं फरक आहे, उदाहरण देऊ. आता मडकं घेतलं, मडकं, मडकं माहिती की नाही? हा नाही.
माहिती.
आता मडक्यासमोर जरा तोंड दिसतं का? आणि आरसा घे-, घेतल्यावर तोंड राहतं का बाजूला? मग आरसा पण पृथ्वीचंच रूप आहे ना, शुद्ध सत कण असतात त्या आरशामध्ये, काच पृथ्वीचाच भाग आहे ना, आणि माती भाग आहे, पण त्या शुद्ध भाग आहे आणि हा अशुद्ध भाग आहे. आरसा कसा आहे? शुद्ध शुद्ध, त्याच्यामध्ये प्रतिबिंब दिसायची ताकद आहे, चमचम त्याला वलय आहे. प्रतिबिंब उत्पन्न करण्याची ते शुद्ध एवढा केलेला आहे. पृथ्वीपासूनच काच कशाचा आहे? पृथ्वीचाच भाग आहे ना. पण माती अशुद्ध आहे, माती आपलं रूप दिसत नाही आणि आरसा दिसल्याशिवाय राहत नाही. तसं मायेसारखं शुद्ध आरशाची उपाधी आहे आणि आपल्या अशुद्ध मडक्यासारखी उपाधी आहे. ह्याला उदाहरण, कानोबा तुझी घोंगडी चांगली, आम्हाला का दिली वंगळी. भक्तांना बोललं ना देवाला, देवा तुझी उपाधी शुद्ध सत्वगुण गोंड्यानं विणली रे, आणि रक्त मला मूत्र मांस आम्हाला दिली रे. ह्याच्यामध्ये काय बरं सांगा, अत्तर आहे का?
नाही.
ह्याच्यामध्ये अत्तराचा वास आहे का? आहे. घामाचे कपडे बाजूला काढले, वास येतो बाजूला ठेवून देते बाई, तुझाच वास आणि तीच घेत नाही. कपड्यात वास कुणाचा आहे? शेजारणीचा आहे का? ते हे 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 करते, काय काय हे हे, तुझाच वास तुला कळणं आणि तुझंच रूप तुला मिळणं.
खोटे वास्तूच असेल नाक थोडं करे वाकडं करती. हा, आणि तुझंच रूप आहे त्याला बाजूला करती, देहाच्या रूपाला धारण करती. वा रे वा, कसं प्रयास धुतला मस्त घामाचा, काही बी काम येत आम्हाला. बघू बघू. आ <laughs> लई खेळ आहे मायेचा. ऐका आता, तीन पद आहेत, सच्चित आनंद आणि नामरूप. ह्या दोघांच्या शक्तीनं सत्तेनं काय बनले? जीव, शिव आणि जगत.
जग जीव जगत.
जगत बी बनलंच की, उत्पन्न होतं, नष्ट होतं, प्रलयात जातं.
नष्ट होतो.
पण तयार कुणी केलं? तिनं. सत्ता कुणी दिली?
त्यानं.
यानं. दोघं एकत्र झाले आणि जगताला रूप आलं.
आलं.
आणि त्या जगतामध्ये हा सत्संग झाला, जगताचा बाध केला, पर, पर, परमात्म्याचा साक्षात्कार झाला, जीवनमुक्त म्हणते त्याला. कारण ह्या जगातच ह्या भेदामुळं जीव आणि शिव दोन झाले, बरोबर आहे की नाही? पण जीव बी भिन्न नाही ईश्वराहून आणि शिव बी नाही, कारण शिव पण त्याचाच बनलेला आहे, जीव पण त्याचाच बनलेला आहे. पण तो नित्य मुक्त आहे, आपण नित्य बद्ध आहे. कारण देहाचं भान आहे, त्याला देहाचं भान नाही, नाही त्याला. अभिमन्यू पडला, बहिणीचा मुलगा सुभद्रेचा आहे ना, ते मारताना बघितले की नाही कृष्णानं? नाही बघितलं.
बघितलं.
आणि कौरव ते नाही बघितलं. अरे भीष्म एवढा मोठा मान तपस्वी, त्याला बाणावर पण बघितलं, सगळंच बघितलं त्यांना. पण त्यांना माहितीये मरणारा आणि मारणारा हे सगळं मिथ्या आहे आणि तो एक सत्य आहे. कुणी मरत नाही, कुणी मारत नाही. पंचभूत एकत्र येतात, ते भिन्न होतात. भिन्न झाले की मृत्यू, एकत्र झाले की जीव. <laughs> कळतं का हे? म्हणून त्याला दुःख नाही, ज्ञानी महात्म्याला पण दुःख नाही. एक तुम्हाला अनुभव सांगते. भगवंताचं रूप आहे आणि नामरूप मायेचं रूप आहे. आता भगवंत आहे का माया आहे हे कसं ओळखायचं? कळालं ना? मग जगत आहे म्हणजे सत, आहे म्हणजे सत. आपण म्हणतो देह आहे, मी आहे, घर आहे, पोरगा आहे. आहेपणा काढून जगतातली कोणती वस्तू दाखवा, चला सांगा, दाखवता येते? मग आहेपणा त्या परमात्म्याचा आहे आणि दिसणपणा हा त्या मायेचा. दोघं एकत्र झाले, व्यवहार सुरू झाला, पण व्यवहारामध्ये तोच आहे. वृत्ती ही माया आहे, विकार हा त्रिपुटी आहे आणि निर्विकार सत्ता त्या त्रिपुटीला आधार आहे. दोघांचा संगम आहे, त्रिपुटीचा वाद आहे, परमात्म्याचा साक्षात्कार आहे, तो वेदाचा चमत्कार आहे, त्याला म्हणतात ब्रह्म साक्षात्कार. आता कसं आहे सांगते, आपण जगत आहे म्हणताना नाहीला आहे केलं, जगत नामरूप नाही, नाम राहत नाही, रूप टिकत नाही. सांगा टिकतं का? जन्मल्यापासून किती आकार घेतले आपल्या चेहऱ्यानं, शरीरानं. आपण गर्भात असताना एवढे होतो का? पन्नास किलो, सत्तर किलो, मरण की माहिती. <laughs> मग बदल आहे की नाही? जे सूक्ष्म रूप आहे सुरुवातीला, जेव्हा जीव उत्पन्न होतो, सूच्या टोकापेक्षा बारीक असतो, मग कोणतं रूप आहे? नंतर मोठा होतो, नंतर जन्म घेतो, नंतर वृद्ध होतो, शेवटी नष्ट होतो. आहे का एक अवस्था आहे? मग जी अवस्था बदलते ती मायेची, आणि त्या अवस्थेला आधार देतो ते परब्रह्माचं सच्चित आनंद आहे. पण त्याचा आहे, दिसणं तिचं आहे, कळणं त्याचे, सुख त्याचे, व्यवहार तिचा आहे, संगम दोघाचा आहे, बात जगताचा आहे, साक्षात्कार भगवंताचा आहे, ऐक्य परमात्म्याचे आणि कळणं त्या ईश्वराचे, आणि हे संबंध त्या पांडुरंगाचा आहे. ह्याला म्हणतात सच्चित आनंद. कळणं, आनंद म्हणजे सुख. हे तिघ देवाचे रूप. जेव्हा जेव्हा सुख होतं त्याचंच आहे, जेव्हा जेव्हा कळणं त्याचंच आहे, जेव्हा जेव्हा आनंद त्याचाच आहे, जेव्हा जेव्हा व्यवहार तिचाच आहे, जेव्हा जेव्हा बाद त्या मायेचाच आहे, साक्षात्कार त्याचाच आहे, संबंध दोघाचा आहे, बाद तिचा आहे, आविष्कार त्याचा आहे, कळणं त्याचे आहे, सुख त्याचे, व्यवहार तिचा आहे. पण व्यवहार करताना जेव्हा जेव्हा आनंद होतो तो परमात्माचा आहे आणि संबंध वृत्तीला त्याचाच आहे. पण त्या वृत्तीनं त्याला झाकलं, पण ज्ञानी महात्म्यानं ते मायेला बाधित केलं, परमात्म्याला बुद्धीत आणलं, दोघाचा संगम झाला, सुखाला सुरुवात झालं, दुःखाचा वाद केला, मोक्ष म्हणते त्याला.
तुम्हाला साधं साधं लोणी खायची सवय लागली होतो तेव्हा मोक्ष हातात येतो. आता सच्चिदानंद सांगितलं, नामरूप सांगितलं, त्याचा प्रत्यय सांगितला, जगताचा भाव सांगितला आणि तिचा व्यवहार सांगितला, त्याची सत्ता सांगितली. आता सांगायचा ओव्या. टाइम काय झाला बघा. बुद्धीला शांत करतात, चित्ताला चिन्मय करतात, स्वरूपाचं दर्शन करून देतात आणि स्वतः त्या दर्शनात राहतात. अशा महात्म्याला, अशा सद्गुरूचा जय जयकार असो. म्हणून सांगितलं त्यानं जय जय देवा स्वप्रभा. आता पुढे ऐका. जगदंब जगदंबू दगर्भ नभ. आता आपण एका एका शब्दाकडे जाऊ. आपण एक पर्यंत बघितलंय आपल्याला की हो जगत आहे ते अविद्येचं आहे. जगत कोण दाखवलं? अविद्येनं. पण ह्या जग जगत त्या संतरूपी गुरुला, गुरु म्हणा संत म्हणा, त्यांना जगत दिसत नाही, जगत भासत नाही, सगळं तोच भासतो. आणि त्यांना सांगितलंय ऐका, जगदंब जगदंबुद गर्भ नभ. आता कशाला नभ म्हणले वगैरे आपण बघूया. कारण भव ध्वंस, भव म्हणजे हे दिसणारं जगत आणि ध्वंस म्हणजे अविद्येनं मायेनं दाखवलेल्या जगताच्या रूपाचा मायेचा जो काय करतो, बाध करतो, ध्वंस करतो. आणि जी सत्ता, जे प-, परमात्मा आहे त्याचं रूप म्हणजे आमचं गुरु येतं, ते सतरूप आहेत. आणि त्यांना त्या जगताचा बाध केला, ध्वंस केला विद्येचा, त्या सद्गुरूला माझा तुमचा जय जयकार असो आणि तुम्हाला आमचं नमनही असो. आपण किती आलो? सहाव्या ओळीवर आलो. आता आपण जाऊ सातव्याकडे, ठीक आहे. त्यानं जगदंबा बघा आता ऐका मस्त आहे शब्दामध्ये, जगदंब जगदंबुद गर्भ नभ. नभ म्हणजे आकाश. आकाशात मेघामध्ये पाण्याचा वर्षाव झाल्यावर पाऊस पडतो, तसा हृदयातल्या बोधाचा साधकावर वर्षावर झाला कृपेचा सुखाचा पाऊस पडतो. बघा नभ जग दंभ, बघा त्याचे कसे त्याचे कसे शब्द शब्द खंडित करावं लागते. ऐका, जग दंबू दगर्भ नभ. नभ म्हणजे आकाश. आकाशाच्या पोटात मेघ आहे, गर्भ. कळालं का? गर्भ. त्या आकाशाच्या पोटात मेघ आहेत, मेघाच्या पोटात जल आहे, जलाचा वर्षा वायून होतो. तर वायुरूप तुम्ही ग संत आहेत आणि त्या मेघाला गार वारं लागलं की ढग बनतं आणि ते पुन्हा पाऊस रूपानं खाली येतं आणि ते पाणी पृथ्वीला थंड करतं. तसं तुमच्या मुखात आलेल्या बोधानं आमचं मन शांत होतं. बाबा बाबा, तेव्हा मला मी थांबले कारण मला प्रत्यय लागत नव्हता. पण नभ म्हणजे आकाश, गर्भ म्हणजे त्याच्या पोटात उत्पन्न होणारे मेघ. आणि मेघामध्ये जेव्हा धाप, उन्हाची धाप होती तर वायू त्याच्यामध्ये मेघरूपानं जातो आणि त्याला गार लागलं की ते पाऊस रूपानं खाली येतो आणि पृथ्वी थंड होती. बोधानं हृदय थंड होतं, मन स्थिर होतं, अंतःकरणात भगवंताचा साक्षात्कार येतो, बोधाचा पाऊस आत जातो. लय छान आहे बाप्पा. आता आपण थांबू, थोडं घसा दुखायला, थोडं आवडत. श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु रंगनाथ महाराज की जय.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ईश्वर महाराज जय.